उठसूट लग्नाची लय घाई. अठरा वर्ष झालं पोरगं, वीस वर्ष झालं, बावीस, पहिलं त्याला स्वतःच्या पायावर उभं करा. आणि जर तुमची मुलगी असेल तर मुलीचं लग्न वाजत गाजत करून चाळीस लाख रुपये खर्च करण्यापेक्षा थोडक्यात लग्न करा, रजिस्टर करा, इकडचे पन्नास इकडचे पन्नास, आणि तेच चाळीस लाख रुपयातलं पस्तीस लाख रुपयाचा एक गाळा तिला लग्नात दत्तक म्हणून देऊन टाका की पोरी उद्या जर माझ्या जावायचं काय बरं वाईट झालं, जर त्याची नोकरी गेली, त्याचा धंदा नीट चालला नाही किंवा अपघातात तो मेला, तर त्या पस्तीस लाख रुपयाचा गाळा आहे ना, त्याचं महिना पस्तीस हजार रुपये भाडं येईल आणि तू आयुष्यभर सुखाने राहशील. हा बदल करा. नुसतं गावाला दाखवण्यासाठी मोठं लग्न केलं, काय झालं पुढे? पोरगी झोपडपट्टीत, पोरगी परत भाड्यानी. हे उद्योग कशाला पाहिजेत तुम्हाला? म्हणून मुलीला देताना भांडे कुंडे साड्या बिड्या हे देण्यापेक्षा सोनं पण देतात काय लोक. मुलीला दहा तोळे दिले, वीस तोळे दिले, तीस तोळे, कशाला? सोन्यामुळे पैसे वाढतील का? पैसे वाढतील कशाने? काहीतरी उद्योगधंद्यात लावले म्हणजे उद्या तुमच्या मुलीला उद्योग तरी करायची गरज आहे का? नुसतं त्या दुकानाचं भाडं जरी घेतलं तरी ती मुंबईमध्ये राहू शकते, मुंबईत सन्मानाने राहू शकते. पण चाळीस लाख रुपयाचं लग्न केलं आणि नंतर जर तिला परत माहेर यायची वेळ आली तर तुम्ही स्वतःच बेकार झालेले आहात, तर मुलीला कुठला आधार देऊ शकता? आणि म्हणून शिवाजी महाराजांचं ऐका, शिवाजी महाराजांनी त्यांच्या चारही मुलींचं दोन्ही मुलांची लग्न अत्यंत साधेपणाने केल्यात. ज्या माणसाकडे तीन लाख लोकांचं लष्कर आहे त्यांच्या मुलीच्या आणि मुलाच्या लग्नाला पाचशे वराडी हो, आणि आमच्याकडे खायलाच काय नाही, संध्याकाळी पाच हजार लोक जेवले आणि दीड हजार पत्रिका छापल्या. ही बंद करा नाटकं, तर मराठी माणूस मुंबईत उभा राहील. लग्नाचा खर्च दोन्ही बाजूनी कॉमन करा, चाळीस लाख इकडचे, चाळीस लाख इकडचे, ऐंशी लाख एकत्र करा आणि मलबार हिल साईडला एखादा गाळा घ्या आणि तिथं व्यवसाय उद्योग सुरू करा.